सुट्टीचा दिवस असो किंवा संध्याकाळची वेळ, वेगळं काहीतरी खाण्याचं मन करतंच आणि अशा वेळी जर आपल्याकडे इडलीचं पीठ भिजलेलं नसेल त्यासाठी मी घेऊन आलेली आहे 10 मिनिटात इडली. हो इडली, ती पण रव्यापासून. हो अगदी सोपी आहे आणि घरातल्या साहित्यापासून बनते, काहीही बाहेरचं विकत आणायचं नाहीये तुम्हाला. नमस्कार सर्वांना, मी स्नेहल, Snehal Makes Magic या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण रवा इडली बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं. तेल गरम झाल्यावर जिरं, मोहरी, मिरची, कढीपत्ता आणि थोडीशी उडीद डाळ टाकायची, भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला 1.5 कप रवा. रवा देखील आपल्याला थोडासा पिंकिश होईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे थोडासाच ब्राऊन झाला पाहिजे, जास्त पण ब्राऊन करायचा नाही. थोडासा म्हणजे 5च मिनटं भाजायचा आहे. भाजून झाला की तो थंड करायला ठेवायचा. थंड झाल्यावरच आपल्याला त्याच्यामध्ये दही ॲड करायचं आहे. इथे मी 1 कप दही घेतलेला आहे आणि अर्धा कप पाणी टाकायचं आहे. व्यवस्थित सगळं एकत्र करायचं. 5 ते 10 मिनिटंच आपल्याला मुरत ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही. इथे जो मी रवा घेतलेला आहे तो आपल्याकडे जो मोठा रवा येतो, बारीक नाही, मोठा येतो रवा, तो घ्यायचा आहे. बारीक रवा जर घेतला तर काय होईल, इडली अशी चिकट चिकट होईल, व्यवस्थित अशी फुलणार नाही आणि असं गिजगी गिजगी लागेल, ओली ओली लागेल, व्यवस्थित लागणार नाही. आता त्यात आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि 1 teaspoon Eno powder. Eno active करण्यासाठी त्याच्यामध्ये टाकायचं 2 टेबलस्पून वॉटर आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपलं जे इडली पात्र आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला बॅटर भरायचं आहे, पूर्ण भरायचं नाही, 3/4मध्येच भरायचं आहे. आणि जे आपण इडली पात्र ठेवलेलं गॅसवरती त्याच्यामध्ये इडली आपल्याला 5 ते 10 मिनटं शिजवायची आहे. या इडलीला शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे. हा बघा, चाकू व्यवस्थित क्लीन निघालेला आहे, शिजली आपली इडली. आणि हो, अजून एक टिप मी तुम्हाला सांगते, रवा भाजूनच घ्यायचा. रवा न भाजता जर घेतला तर इडली व्यवस्थित लागत नाही. आणि अशा प्रकारे आपली 10 मिनिटात इडली नाश्त्यासाठी किंवा इव्हिनिंग स्नॅकसाठी तयार आहे. आणि ही इडली आपण नारळाच्या चटणीसोबत खाणार आहोत आणि त्या नारळाच्या चटणीची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, नक्की चेकआउट करा. आणि हो, अशा छान छान रेसिपीज जर तुम्हाला हव्या असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अशा छान छान रेसिपी, नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. याची मी इन्ग्रेडियंट विथ मेजरमेंट लिस्ट खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेकआउट करा. आणि कशी झाली होती इडली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बघा किती सॉफ्ट आणि स्पंजी इडली झालेली आहे आणि मऊ झालेली आहे, अप्रतिम लागत होती. नक्की ट्राय करा. 10 मिनिटाची रेसिपी आहे, मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही बनवून देऊ शकता. आणि मी अशा छान छान रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, नक्की बघा. Thank you.